शॉर्टसर्किटने घरास आग लागून काठोडा तांडा येथे शेतकऱ्याचे नगद पाच लाखासह इतर साहित्य जळून सात लाखाचे नुकसान. औंढा नागनाथ तालुक्यातील काठोडा तांडा येथील वसंत चतुर राठोड यांच्या घरास दिनांक पंधरा नोव्हेंबर शनिवार रोजी दुपारी साडेबारा वाजेदरम्यान शॉर्ट सर्किटने अचानक लागलेल्या आगीत घरात ठेवलेले नगद पाच लाख रुपये व धान्य, सोयाबीन, कपडे यासह इतर संसार उपयोगी साहित्य जळून दोन लाख रुपये असे एकूण सात लाख रुपयाचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याचे कुटुंब उघड्यावर आले आहे. घरास आग लागली तेव्हा कुटुंब शेतात होते. आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी शेतकऱ्यास माहिती देत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीत घरात ठेवलेले नगद व इतर संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. महसूल प्रशासनाकडून तलाठी यांनी पंचनामा केला, परंतु महावितरणचा कोणताही अधिकारी या ठिकाणी आला नव्हता. दरम्यान प्रशासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वसंत राठोड यांनी केली आहे.